सगळे विचारपूस करतात. आता ही बहीण आहे ना पूजा, बऱ्याच वर्षानंतर आले ती, पुण्याला दिलेली तिला, हातात घोडप दिला. चला या चाय प्यायला या. प्रांजूने काय खाल्लंच नाही आज, तिच्या उलटी झाली आहे ना. ह्याच्यासाठी आपण वातुरतेले असतो, म्हणजे प्रत्येक टायमाला कधी गावी येऊ आपण, कधी गावी येऊ. आलो गावी पदू ये.
Fry rice.
Fry rice, veg rice घेतला आम्ही. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती सणानिमित्त गावाला जायची लगबग तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल. तर आज तो दिवस आला आहे, आम्ही गावाला प्रवास करतोय. आज आहे रविवार, बरेच जण काल शनिवारी निघाले असतील आणि रस्त्याला फुल जाम, खड्डे तर आहेतच. तर सगळे इकडे रेडी झालेले आहेत.
हाय.
इकडे प्रज्ञा खाली वाहन दिसत नव्हता आणि कपडे बघ कसले घातले एकदम फंकी.
हा हा हा
आणि इकडे हिला खोकला झाला जरा, कारण की मध्ये पाऊस पण पडत होता, वातावरण खराब होतं.
हा तब्येतीवर.
हां, प्रज्ञेला सर्दी. तर आता गावी जाऊन माहीत नाही काय, पण प्रवास आपला कसा होता माहीत नाही. सकाळचे आता वाजलेत नऊ. माझी बहीण पण सोबत असणार आहे, बाकी मेंबर आहेत ते पाठवून येतील. सो तुम्हाला आजच्या व्हिडिओत प्रवास बघायला मिळणार आहे आणि गणपती सणातले आता पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील कंटिन्यू. सो लगबग आहे आणि <laughs> एक्साइटमेंट आहे गावी जायची. तर फुल धमाल करणार ना गावी, आणि गणपतीच्या टायमाला तिकडे नाचायला फुल धमाल मजा असणार आहे. बाकी तयारी आमची तुम्हाला दाखवली नाही, म्हणजे बॅग भरताना दाखवलं नाही सगळं. रात्री आम्ही अगदी उशिरा एक वाजेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी भरत होतो.
बराबर.
किती दोन वाजले ना आपल्या झोपायला रात्री, दोन वाजले बघा.
हो हो.
पूर्ण इकडे बॅगा एवढ्या झाल्यात. किती बॅगा झाल्या श्री एकूण?
अकरा बारा झाले असतील.
अकरा बारा बॅग झाल्यात आमच्या. आणि बहीण एक आहे छोटी, ती पण येते, तिचा अदू येतोय.
बारा तेरा झाले.
किती?
तेरा झाले.
तेरा बॅगा झाल्यात.
तर सामान एवढं झालं रेडी. आणि इकडे बहीण आहे माझी, ती आता येणार नाही आहे, नंतर येणार आहे, कारण आईचं भरण्या वगैरे असतात, म्हणजे आमचे गणपती झाल्याच्या नंतर ते असतात, तेव्हा ती मग नंतर येणार आहे.
चप्पल पण नाही घेतल्यास
नाही सुट्टी पण नाही तिला, आता गेले तर बरंच सुट्टी होईल.
तुला काळजी पाहिजे, तुला पाहिजे काळजी कुठे ठेवायची तू.
आणि इकडे रेडी आहेत. आणि भाऊ वगैरे आमचे आहेत ते नंतर ताईंसोबत येणार, प्रगती ताईंसोबत वगैरे येणार आहेत, असं आहे.
चला निघूया आता, बघूया रस्त्याला काय पाऊस वगैरे आहे का.
चला आता निघूया ना.
पाऊस थोडा बरा झाला, शांत झालाय.
हो
गेल्या टायमाला चार पाच दिवस कंटिन्यू एवढा पाऊस होता ना, म्हणजे अक्षरशः बाहेर पडून देत नव्हता पाऊस. पण एक चाकरमान्यासाठी चांगली गोष्ट आहे की पाऊस पडून गेला आता, त्यामुळे आपण निवांत जाऊ शकतो.
हो हो. सामान घेऊया ना खाली.
हा, अरे याच्यामध्ये इन्व्हर्टर आहे पदू. हा, मागे रिपेअरिंग करायला आणलं ना आपण, तो झाला फायनली रिपेअर. काल रात्री साडे दहा वाजता घेऊन, दहा आठ वाजता घेऊन आले काहीतरी. अरे काय झालं नाही ना काय? टोप्या वगैरे घेतल्यास का सगळ्या?
हो घेतल्या, सगळा घेतला.
मुकुट मुकुट
मुकुट पण घेतला, सगळा घेतला. चला आता लास्ट लास्ट.
आता काय राहिलं काय बघूया एकदा राऊंड मारून बघ काहीतरी राहिलं काय. धावपळ एवढी असते ना जाताना, पण सगळी तयारी महिनाभर अगोदरपासून असते, परंतु धावपळी होत असते तरी पण. तर एक्साइटमेंट आहे आणि गावाला याची ओढ आहे. तर आता आईला कालच सांगितलं आम्ही की येतोय आज. खेळणी घेतलीस की नाही खेळणी? अदू येणार आहे गावी आपल्याकडे आता. जेव्हा आपण गावी असतो तेव्हा सामान जास्तच असतं.
होतोच तो, समजतच नाही.
अहो, जेव्हा आणत असतो तेव्हा वाटत नाही, जेव्हा आता परत येतो ना.
जाताना पण येताना कमी असतो थोडा. चला गाडी आली आपली. बसेल का सामान? बसेल बहुतेक रे, डिक्की मोठी आहे.
आला टाकी आहे.
अरे टाकी आहे, सामान बघा आमचं कसं बसेल. टाकी आहे, कॅरियर. हा हे कापसे साहेबांनी गाडी कॅरियरवाली दिलेली मागे, त्यांचीच गाडी आहे, त्याच्या नवीन गाडी आहे, पण ते सामान बसत नाही जास्त.
असं तर मग टेन्शनच असतं.
चला फायनल निघतं आमच्या घरात ना.
बाय.
बाय.
बाय. गणपती बाप्पा
मोरया
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
बरोबर.
प्रवास सुखाच होऊ दे.
हा साडेनऊ वाजले निघताना घरात ना. बरोबर. हे काका आलेत आम्हाला कापसे साहेबांच्या बदल्यात, त्यांचीच गाडी आहे, पण ते गेलेत बँकॉकला, त्यांचा बर्थडे आहे सेलिब्रेट करा तिकडे गेलेत, नाही तर तेच असतात आमच्यासोबत.
गावाला गावाला मी टी पण आणली आहे.
गावाला फिरायचा काय आणलीस?
टी
आणि प्रज्ञासाठी
ती ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर. आणि त्याला देणार होतीस कार ती?
ती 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 आहे ना ती ती रिमोट कार, ती येलो पिशवी आहे ना त्यात ती.
हा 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 नाही, तू रिमोट कार आणलीस पदूला?
हा दोन दोन.
दोन आणलेस.
हा एक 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 तुला आणि एक मला.
हा
आवड असते ना जायची.
हो, आणि आता आम्ही पण भरपूर दिवसाने चाललीये ना.
हो, कधी आपण तुम्ही त्या लास्ट टाइम आलेला तेव्हाच ना? मला वाटतं प्रज्ञू तेव्हा दोन वर्षाचा असेल मग
हो तेव्हा ते हा हा आणि तेव्हा आदू पण लहान होता, त्याला कुठे एवढं हेच नव्हतं.
दीड वर्षाचं काहीतरी असेल. हा
सरळ सरळ आपल्याला जायचंय ते पाली मार्ग आहे, शेटुंग जाऊया जुन्या पुण्या हायवेने. शेटुंग फाट्याला आलोय. आम्हाला इकडे एक हा टोल लागणार आहे जुन्या पुणे हायवेचा. सध्या टोल फ्री केले का काय माहिती, गावाला जाणारा टोल फ्री केले का काय सांगायचं, पण पाच बीस घ्यायला लागत असेल काहीतरी, माहित नाही.
हा केला होता टोल फ्री.
चौऱ्याण्णव कसं काय, पण आपल्याला इकडे जायचं, जवळ जायचं.
चौऱ्याण्णव लिहिले. अच्छा, फक्त शेडुंग मुलासाठी सत्तेचाळीस आहे. आपला पाली रोडचा फाटा आलेला आहे. हा ब्रिज परत आपल्याला खोपोली साईडला नेतो आणि इथून या ब्रिजच्या खालून आपल्याला राईट घ्यायचं आहे पाली साईडला जायला. अदूला पोटात दुखायला लागलं, सकाळी काहीतरी नाश्ता केला होता, माहित नाही पाणी प्यायला नसेल जास्त, सारखं पोटात दुखते पोटात दुखते करायला लागला. त्याला ओ आर एस घेतलंय आणि एक मेडिसिन घेतलंय, लगेच बरं झाला, सापडला मेडिकल. आम्ही इथे उतरलो होतो. पाली रोड आपला गावचा रस्ता पकडलाय. हे सगळ्या गावाला गात चाललेल्या गाड्या आहेत या. मला वाटतं पुढे जाम असं वाटतं. बरं झालं का एकदम फ्रेश?
तो फ्रेशच आहे.
प्रांजू झोपली. प्रांजूला एसी सहन नाही होत आणि तिला हवा लागली की पण तेव्हा डोकं दुखायला भलतंच आहे एकदम.
नाही सर.
सगळ्यांचे वेगळे नखरे आहेत. असं वाटतं नाही.
हा.
मागच्या वर्षी आलेलो त्याच ठिकाणी आम्ही थांबलोय परत. हा, गेल्या वर्षीची आठवण आहे, मामी होते तेव्हा. एकाला गाडी आवडत नाही, एकाला काय आवडत नाही,
एक म्हणतो उलटी सारखं वाटतंय, पोटात दुखतंय.
एक बोलतो माहितीच नाही कसं वाटतंय ते. चला काहीतरी नाश्ता करूया. या नाश्ता करायला मसाला डोसा घेतलेत. इकडे वहिनीने घेतला वडापाव, त्याने घेतलं साधा डोसा, मसाला डोसा. पाऊस मजबूत लागतो बाहेर. आणि आम्ही मागच्या टायमाला थांबलो ना, ते हॉटेल वेगळं होतं. आमचं काहीतरी गडबड झाली इकडे. पाऊस बघा काय लागतोय बाहेर, माहित नाही गावाला जाय पण काय करेल. बऱ्याच वेळेस आपले व्हिडिओ बघून बरेच मंडळी त्या हॉटेलला जातात. तुम्हाला रिकमेंड नाही करू शकत मी हा हॉटेल, शक्यतो अवॉइड करा. एक्सटिरियर चांगला वाटतं, आतमध्ये तेवढं नाही मेंटेन. चला आता मस्त मोकळा रस्ता पुढे आहे आणि ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. मस्त फोटो पण काढले इकडे जरा. आता पुढे रस्त्याला काय गाड्या नाहीत, माहित नाही पुढे माणगावला जाम असेल की काय. जेव्हा पाले सोडतो त्यानंतर जो मध्ये घनदाट जंगल लागतं, तिकडे एकदम आजूबाजूला दाट हिरवट झाडी आहे.
पप्पा असा वरती येतो ना, मग आपण पोचतो.
हा, एक नंबर वाटतं इकडे.
असं वरती येतो ना तर पोचतो आपण.
हे उंबरखिंडच्या इकडे बघा.
हे बघ ती वॅगन, हे ब्लॅक गाडी, ती वॅगन,
हा,
नाही, थार आहे.
ती वॅगन, जी वॅगन आहे ती वॅगन, जी
बंद पडले का माहित नाही काय झालं.
हा.
वॅगन आहे.
नाही. हा ठोकले.
असं करतात ना काय काय लोक, ओव्हर करतात ते.
ठोकले काच फुटले सगळं पाठ.
अरे गाडी तुमची ठीक आहे, आहे पळते चांगली, पण कुठल्या रस्त्याला पळवताय लोक? गावी छोटी मोठी मुलं असतात गाडीमध्ये, थोडा मोकळा रस्ता दिला की सुसाट नाही जात. त्यांना माहित नाही रस्त्याला काय आहे, गुरं येतात कधी काय येतात. आपण पालीचा हा राईटला गेलो तिकडे ना वाकण फाट्यावर जाऊ आणि हा हा आणि हा आपण असा गावात ना डायरेक्ट माणगावला जाऊ आपण.
हा गावातून जातो.
हे छोटा रस्ता काय मार्ग इथे दाखवले ते बघा, हायलाईट केले तिकडे.
हे आत जाण्याचा मार्ग.
हा, बिल्डिंग बघा ना कशी वाटते एकदम. अरे आणि हा रस्ता समजत नाही नवीन माणसाला कोणाला असं. या रस्त्याने जास्त करून मंडळी गणपतीच्या सणामध्ये जेव्हा रस्त्याला हायवेला गर्दी असते ना तेव्हा या रस्त्याने जातात.
चला हा
गणपती बाप्पाचं तिकडे मंदिर आहे समोर, हा गेट आहे इथे. नेक्स्ट टाइम येऊया आपण दर्शनासाठी खास. बाजूनेच रस्ता आहे तो असा पूर्ण. आम्ही जे चाललोय ना त्या टायमाला मोकळा रस्ता मिळालाय पूर्ण आणि छान वाटतं एकदम. घनदाट जंगल आहे आणि इकडे रेंज पण नसते मध्ये मध्ये कधी. काय रस्ता वाटतंय, भारी वाटतंय रस्ता एकदम. हे गुरं पण रस्त्यामध्ये आहेत. अरे गुरं आली रस्त्यामध्ये, गुरं आली पदू. एस टी मला वाटतं माणसं जास्त आहेत वाटतं. एस टी चढतच नाही तेव्हा निवांत चाललंय एकदम, एकदम स्लो चाललंय.
आता पडलो ना.
नाही ते चढणीवरती चढत नाही एस टी. येताना आम्ही प- जिलेबी फाफडा आणला होता. जिलेबी नाही आणली, फक्त फाफडा आणलाय. फाफडा मस्त आहे ना, या फाफडा खायला.
निजामपूर माणगावमध्ये पोचता पोचता पाऊस सुरू झालाय बारीक बारीक. समोर बघा आपली कोकण रेल्वेची ट्रेन प्रदू, हे बघा पूर्ण खचाखच आता फुल असणार ट्रेन एकदम. हे कोकण रेल्वे, वा वधू कोकण रेल्वे, कोकण कन्या वाटतं.
आपण असा वरतून बघितला होता ना.
हा मस्त
चांगली स्पीडला गेली.
कोकण कन्या ट्रेन गेली आपली. आम्ही पोचतोय माणगावमध्ये. आता वाजलेत बरोबर एक वाजून सत्तावीस मिनिटं, दीड वाजता पोचतोय. पावणे बारा वाजेपर्यंत आम्ही पालीच्या तिकडे होतो. छान रस्ता आहे, खड्डे काहीच नाहीत, रस्त्याला गाड्या काय नाही, एकदम निवांत आलो. पाऊस येऊन जाऊन होता, रस्ता एकदम पूर्ण हिरवळीने नटलेला आहे, भारी वाटत होता प्रवास करताना. आता माणगावात पोचलो, इथून आपला mumbai goa highway, आम्ही आतल्या रस्त्याने जाणार आहोत आमच्या गोरेगाव मार्गे. प्रांजल प्रांजल तर पूर्ण झोपूनच चालले.
अरे अरे कडा पण
कडे आहे.
कडा पण चांगला बरं झाला. आपला आला मुंबई.
अरे खाली आहे रे रस्ता पुरा, जबरदस्त. माणगावचा स्टँड आपला गेला इकडे आणि हा रस्ता पूर्ण मोकळा बघा. उलट आहे, येणाऱ्या गा-, गाड्यांची गर्दी जास्त आहे. कमाल झाली माणगाव मध्ये खाली म्हणजे काय बोलायचं, नशीब.
या हो पाण्याची बॉटल.
पोलीस बंदोबस्त चांगला एकदम. आम्ही हा पुढून पण आहे रस्ता, हा पण रस्ता आमच्या गावी जातो इथून.
अच्छा मा अच्छा मानगावला जायचं आपल्याला. चालेल, पुढून
हा चला, पोलीस बंदोबस्त बघा, मानलं पाहिजे.
पुढून.
आम्ही आता हा आम्हाला दोन तीन फाटे आहेत, लोणेरे मार्गे हा एक मार्ग, अजून एक टोळ मार्ग, असे तीन फाटे आहेत आम्हाला.
पण बऱ्याच वेळेला आपण ह्याच मार्गाने जातो.
आणि अजून एक मार्ग आहे आम्हाला, तो महाड मार्ग आहे. म्हणजे तेव्हा तो आंबेडचा पूल बनवतो तेव्हा आम्ही त्या पुढून जायचो. चार आम्हाला रस्ते आहेत आमच्या गावात जायला, म्हणजे आमच्या गावाकडे जायला mumbai goa highway पासून. नांदवी सोडल्यावरती आम्हाला हा असा घाट लागतो आणि ह्या घाटातनं प्रवास करण्याची आठवण वेगळी आहे आम्हाला आणि छान वाटतं. पण आता तर एकदम रस्ता छान आहे इकडचा, हिरवळ आहे पूर्ण आणि चढणीचा रस्ता आहे. गाडी जरा वळणा वळणात जरा पहिल्या गिरवर चढत होते इकडे. एस टी दिसली रे वरून. हा हे बघ बस आहे एकदम डेंजर टर्न, त्यात खड्डे पण आहेत थोडे थोडे. पूर्ण रस्ता मोकळा, ते बरं वाटतं. कारण आपण कधी कधी आमचे एक असं झालं ना, एक वर्षी चोवीस तास लागलेले आम्हाला गावाला जाताना. रात्री बसलेलो आठ नऊ वाजता, दुसऱ्या दिवशी आठ नऊ वाजता डायरेक्ट. असे दोन तीन वेळा झाला आमचं सीन. म्हणून तिथून आम्ही आता गाडी असं प्रायव्हेटनेच जातो शक्यतो, की रात्री आमच्या गाड्या गावात सुटतात, पण त्या गाड्यांनी त्या येतात किती पनवेलला तीन वाजता सकाळी, सुटत त्या विरावर सुटतात त्या सहा वाजता.
संध्याकाळी सहा वाजता, तीन वाजता आमच्याकडे येतात, तीन साडेतीनला सकाळी. आता काय जास्त लांब नाही, आपलं गाव जवळ आलं. मंडणगडला पोचू, थोडंसं काय घ्यायचं घेऊ. आणि मस्त गाडी आणली एकदम, टायमात आलोय आम्ही. मंडणगडला आलो ना की आम्हाला इकडे काय ना काय ते घ्यायचं असतं, राहिलं गेलेलं सामान. परत ते कदाचित फेरी होईल उद्या वगैरे. दापोली का मंडणगडला आम्ही, आम्हाला मार्केट आहे. तर चला ह्यांना काहीतरी खायचं हलकं फुलकं. चला. ए कसा झाला प्रवास आतापर्यंत? ए हातू गावाला आपलं अर्ध गावाला आहे.
Fry rice.
Fry rice, veg rice घेतला आम्ही. ते पण बसले जेवायला हॉटेलमध्ये आमचे ड्रायव्हर. जेवण झालंय, जरा चांगलं वाटतंय, छान वाटतंय, रिफ्रेश वाटतं आता, कारण बराच टाइम मी गाडीतच होतो. आणि मंडणगडला पाऊस पडतोच पडतो, कुठे नसेल ना तरी मंडणगडला पाऊस हा असणारच असणार. आम्ही मागच्या वेळेस या हॉटेलला जेवलेलो इकडे, ते पाठी गेले का पुढे आहे? पाठी गेले ते, तिथे मस्त होतं ते. आपल्या गावचे रस्ते बघ कसे असतात वळणा वळणाचे, आणि वातावरण खूप छान झालंय. मंडणगड सोडल्यानंतर एकदम सुंदर वाटतं एकदम. जावळे गावात पोहोचतोय, आमच्या गावाचा अगोदरचं गाव, शेजारीच गाव. सगळ्या माणसांची लगबग असेल आता. हे बघ आरुचाचे मामा बरं ना? हो.
पोचलो गावाला, पोचलो गावाला.
हा पोचले गावाला आपण. ह्याच्यासाठी आपण वातुरलेले असतो म्हणजे प्रत्येक टायमाला, कधी गावी येऊ आपण, कधी गावी येऊ.
मम्माची स्कूल होती. मामाचं मंदिर दिसतंय.
आलो गावी पदू. ये पूर्ण बघा हिरवळ झाली एकदम. बघा बघा व्ह्यू, व्ह्यू बघा.
वाव, किती छान झालं ना, मस्त.
अदू किती वर्षांनी आला तू?
अदू,
अजून किती वर्षांनी आलाय?
हे आमचं गाव.
हे आमचं कोकणातलं आंबवली गाव. पुढे पुढे जाऊया. हा पदूचा गाव ना,
तो घर दिसतो ना, पत्रा बाहेर आला ब्लू आला, तिथे
तिथे थांबूया. हा
ए कोंबडी काय करा का?
इथे साईडला दाबून लाव.
राईटला लावा. कसा काकरा काक.
हा, इथे लाव.
चपली काढा.
काय करतेस काय तू? दमला? हा बघा व्ह्यू, गावचा व्ह्यू किती मस्त वाटतं. शांत वातावरण आहे सर, काय दगदग नाही, रिलॅक्स एकदम लाईफ गावची. त्यासाठी दर महिन्याला गावी यावं असं वाटतं. पण ह्यावेळेस बराच टाइम गॅप पडला मध्ये, मी आलोच नव्हतो.
तुझे इथे चप्पल आहेत.
हा काढूया आपण सगळं, काढूया सामान आता. फायनली गाडीतनं सगळं सामान उतरलंय आणि आम्ही आता गाडी गावी पोचलेलो आहोत. बरोबर सव्वा चार वाजले आम्हाला पोचायला. साडेनऊ वाजता निघालो, सहा तास पकडून झाला. म्हणजे आम्ही असं गावात डॉट पाच तासात पोचतो. निवांत तिकडे तिकडे आपण थांबत थांबत येत असतो. चहा पाणी नाश्ता, परत मुलांना काय फ्रेश व्हायचं असतं तेव्हा असं करत करत येतो, तेव्हा पोचतो मग गावी. तर प्रवास छान झालाय आणि ह्यांना एक्साइटमेंट आहे गावी कधी घरी कधी जायचं. प्रांजू गेली पण घरी आजीला बोलायला. आई कोण आलाय बघ, कोण आलाय?
नाही
आकमार.
हा. ए अदू ओळखली? आजी आकमार आई हा. बरे ना? काय रे? अरे दोघ जण बाप तेवढं झालं. हा? तेवढं झालं. हा? हा मोठं झालं.
केलं नाही.
काय रे? अरे तुझा तुझा मित्र आलाय बाबू, विचार होता.
त्यांनी मला गाडी दिली.
हा?
कोण मित्र आलाय? मित्र तो नाही, पांड्या आलाय मित्र.
पांड्या.
हा काय मित्र आहे?
हा आपला भाऊ आहे.
भाऊस आहे.
भाऊ कुठला भाऊ?
पांड्या पांड्या आपला शेजारचा.
गावात एंट्री केल्या केल्या सगळी भेटतात. आमचे मोठे बा वहिनी मंजुरीला भेटले. सामान हा इन्व्हर्टर घेतले मशीन रिपेअरिंग करून. हो ताई, सगळी विचारपूस करतात. आता ही बहीण आहे ना पूजा, बऱ्याच वर्षानंतर आले ती. पुण्याला दिलेली तिला, हातात घोडप दिला. तर ते बऱ्याच दिवसानंतर, भाई तीन चार वर्षांना आले असेल ना तू? चार वर्षांना आले असेल ना? किती वर्षांना आले? चार वर्षांना आले. आम्ही गावात एंटर केल्यावर असं दिसता उजेड आलं की बरं वाटतं जरा, गाडी टायमात आली की बरं वाटतं. आणि प्रांजूपर्यंत तर पहिली प्रांजू सगळ्यात पहिलीच गेली आणि जाऊन मांजराशीच बसले बोलते आहे. तुला आठवतं काय? तुला विचार.
नाही, पडशील पडशील, चला पळा.
गाडी थांब.
चला आधी चला.
अदो ओळखलास कुठे मामाचा घर बघितलास? अरे केवढी झाली ही तूर, बापरे.
काय मग पांढरी
प्रांजू, प्रांजू कशी आहेस? कधी आलेस तू? आलेस कधी मुंबईवरनं?
काय
आज आलेस? किती वाजता आलेस?
आता सकाळी आली,
किती वाजता पोचली गाडी तुझी?
घर
गाडी किती वाजता पोचली तुझी?
सकाळी पोचली.
सकाळी पोचली काय?
काय घर झाले आलीच नव्हती.
आमची दुपाली.
मस्त गेलं नाही घर.
पहिल्यांदा आलीस तिथून आता?
मग घर झाल्यापासून आता आले.
अच्छा, घरात आमचं जरा रिपेअरिंग झालंय ना, तिथून पहिल्यांदा आले.
मग काय वा मस्त आहे. थांब गाडी लहान लहान होतं तेव्हा आला होता भाऊ ना तू.
गाडी आहे, गाडी कुठे आहे? गाड्या संपल्या.
खाल्लं. हा?
कुठली गाडी?
त्यांच्या तर झालेत ना रिमोट कंट्रोल आहेत खाली.
अच्छा, कुठे आहे त्या? अच्छा
चला आपण येऊ घेऊन.
अच्छा.
चला.
पाऊस पडत नाही काय?
पाऊस होता असं तरी आला चांगला.
पण धरलाय पाऊस तर लय गज झाला, पडत नाही वाटतं.
हो, उगाच धरला का नाही.
आणि काकडी काढायला लावणार.
हे काकडी टाइम आहे अजून, टाइम आहे बघ आता, जरा रेस्ट करा जरा. लगेच कशी काकडी काढायची, टाइम आहे अजून.
बाबा आणली नाही टाकले आता.
माझ्याकडे कोणता ब्रश आहे माहितीये का?
पाय सरतो हे मुंबई नाही का, पाय सरतो कुठं, पाय देऊ नको दगडीवर.
बाबू पाय होता.
बॅटमॅन नाही माझ्याकडे, ब्रश ब्रश माझ्याकडे.
काय
माझ्याकडे माझ्याकडे कोणता ब्रश आहे माहितीये का? आयरन मॅन वाला. हा.
ए प्रज्ञा थांब इथे, थांब इथे.
मम्मीच काय
तो पांड्या पण आलाय, प्रज्ञूचा मित्र पांडू पण आलाय तो बघ.
गेले असेल तर.
अच्छा गावात काय रक्तदान आली बा, डेंजर बॉय वगैरे.
आणि आई कुठनं वही आली?
ए खलासी बॉय, अरे खतरनाक हो गया ये पांजर, ब्लॅक हो गया.
पांड्या तो पांड्या.
अबे ब्लॅक हो गई रे.
तुझी मांजर आहे दर.
द्या.
घरी पोचलो आणि पाऊस आलाय, सगळं सामान घेऊन आलोय आम्ही. हे गाडी भिजली खाली प्रज्ञा तुझी.
ही आमची जुनी मनी चेंदी झाली चेंदी.
कुठे गेलेली ती? गेलेली कुठं पण ती? पांजूची वाट बघते ती, पांजूला शोधते ती, पांजूला शोधते ती.
हा
मला जायचंय कुठं?
लाईट गेले गावाला, लाईट कधीच नसतं. आता आम्हाला पहिल्यांदा हाच काम करायला लागणार आहे, मशीन लावायला लागणार आहे.
मशीन जळली आमची गेल्या
जुनी मशीन आणले रिप्लेस करून. चला या चाय प्यायला या.
या या. जेव काय ना तुझ्या आता
प्रांजूने काय खाल्लंच नाही आज, तिच्या उलटी झाली आहे ना.
हा?
आणलं तिथं राईस.
राईस खाल्लाय, राईस नाही खाल्ला तिने.
काहीच नाही, गाडीत झोपून होती ती दिवस.
हम्म, दिवसभर होते ते झोपून, गाडी लागली तिला.
खा अंडा भाकरी.
आपली हेच आहे ना, मुंबईवरून आले की इथे बसा, रिलॅक्स राहायला, चाय प्या.
हम्म हम्म रिलॅक्स.
हीच तर गावची मजा आहे. हा?
Pokemon card, Pokemon
हा?
किती दिवसाने अशी एकत्र असू ना आता
card.
हा, मग.
म्हणजे.
पदू अदू तुला का इकडे आवडला?
सांग मामाकडे बघून बोल.
अरे किरवा किती तेवढा आला तुम्हाला एवढा दिवस दिसला नाही.
कोण?
घरी आता आलेलो आहे, जवळजवळ एक तास जास्त झाला लाईट, एक तास काय दोन तास जास्त झाले, लाईट का आली नव्हती, आता फायनली लाईट आले. आणि मी इन्व्हर्टर ना त्याचा थ्री पिन टोप मोठा पंधरा एम पीचा आहे, तो मला पाच एम पीचा सहा एम पीचा लावावा लागणार आहे. तर तो आज मला आमच्या गावात मिळत नाही, तर बघूया उद्या वेगळ्या मार्केटला त्यांना घेऊन येईन. छान वाटलं ओव्हरऑल आमचा प्रवास एकंदर मस्त वाटला. तुम्हाला आता याच्या पुढे गावाकडचे व्हिडिओज बघायला मिळतील, कारण आम्ही काही दिवस थांबणार आहोत इकडे. गणपतीच्या उत्सवात तर आनंदाचं एकदम फुल चैतन्याचं वातावरण असतं आणि फुल धमाल मजा असते. सो तुम्हाला आता ह्या टायमाला पाऊस पण येतो आहे, कारण की गावाला पाऊस पण येऊन जाऊन आहे. छान वाटते ओव्हरऑल, एकदम रिलॅक्स लाईफ आहे गावाकडे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचे सगळे काही अपडेट आहेत ते मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही येतानासुद्धा आपल्या ह्या व्हिडिओनंतर पण तुम्ही जर तुमचा प्रवास करणार असाल, गावाकडे येणार असाल, सुखरूप या, आरामात या. आणि तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या अगोदरच खूप साऱ्या शुभेच्छा.
हे सगळ्यांचा गणेशोत्सव पूर्ण आहे ते एकदम आनंदात जाऊ अशी परमेश्वराकडे प्रार्थना करूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, see you, take care. Matching matching आहे रे, एक नंबर वाटतं रे. सुपर बॉय सलमान का फॅन.